सदुसष्ट अकरा ब्याऐंशी अकरा ब्याऐंशी.
अ, फॉर्च्युनर गाडीने एकलहरे गावाजवळ जो अपघात केला त्यामध्ये कळंबचा युवक, वीस वर्षीय यु- युवक अ, ओम भालेराव याचा दुर्दैवी मृत्यू झाला. जी आता ही गाडी आहे फॉर्च्युनर गाडी, ही समोर आहे आणि तिची बघा कशा पद्धतीने दशा झाली. म्हणजे मोटरसायकलने मोटरसायकलला फॉर्च्युनरनी धडक दिल्यामुळं तिचा ड्रायव्हर साईडचा भाग पूर्णपणे तुटलेला आहे. आणि एवढी मोठी गाडी म्हणजे फॉर्च्युनर गाडी तशी सर्वात मोठी आणि अ, भरदार असते, परंतु झालेली दुर्दैवी घटना आहे. तर त्या संदर्भात आपण एक सचिन वायाळ जे प्रत्यक्ष तिथं अपघातस्थळी होते त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. सचिन, सचिन काय परिस्थिती अपघाताची, काय नेमकं घडलं?
अ, साधारण साडेनऊच्या सुमारास मंचर या ठिकाणी माझं दुकान असल्यामुळे दुकान बंद करून मी टाकेवाडीला राहतो.
हा.
त्या ठिकाणी मी अ, त्याच रस्त्याने नेहमीचा प्रवास असतो. जाताना अ, कळंब एकलहरेच्या आसपास अ, जिथे दुर्घटना झाली त्या घटनेच्या फक्त दीडशे ते दोनशे अ, फूट अंतरावरती माझी गाडी मागे होती.
हं.
आणि ज्यावेळेस फॉर्च्युनर गाडी एका पिकअपच्या अ, विरुद्ध दिशेने ओव्हरटेक करण्यासाठी निघाली ना, त्याच वेळेस अ, माझी मिसेस माझ्या गा- गाडीमध्ये बाजूला बसली होती, श्रद्धा वायाळ.
काय नाव? हा.
तर अ, आम्ही दोघेही अ, एक दुसऱ्याकडे पाहून म्हणलो आता नक्कीच अपघात होणार आहे आणि आम्ही दोघेही ओरडतोय.
हा.
तर तेवढ्यातच अ, समोरच्या दोन्ही गाड्यांचा अपघात झाला होता आणि अ, अपघातामध्ये अ, बंटी उर्फ ओम जे नाव आहे त्या मुलाचं, तो अक्षरशः उडून रस्त्याच्या साईडला पडला गेला.
हा, भालेराव. हा.
तर अ, ही घटना घडल्यानंतर अक्षरशः अ, माझ्या मिसेसचा पण थरथरकाप सुरू झाला. तर त्याच ठिकाणी मी रस्त्यामध्येच गाडी डायरेक्ट बंद केली आणि गाडीतून उतरलो आणि सरळ त्या गाडीच्या दिशेने पळालो. अ, समोर गाडी फॉर्च्युनर गाडीमध्ये जी व्यक्ती ड्रायव्हिंग करत होती ती गाडीच्या सीटवरतीच बसली होती. तर अनावधानाने माझ्या तोंडून दोन तीन शिवाय त्यांना गेला. मी म्हणलं अरे तुम्ही ॲक्सिडेंट केला तर ॲटलिस्ट त्या व्यक्तीला पटकन उचला आणि उपचारासाठी जेवढं लवकरात लवकर नेता येईल ते प्रयत्न करा.
हा.
तो बोला दरवाजा उघडत नाही. मी दरवाजा ओढल्यानंतर दरवाजा उघडला. गाडीत मला मागे मागच्या सीटवर एक व्यक्ती दिसली बसलेली. मी त्यांनाही दोन तीन शिव्या दिल्या आणि त्यांना म्हणलं पटकन उतरा आणि मदत करा आम्हाला. आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट जी व्यक्ती पडली होती रस्त्याच्या कडेला ना त्यांना मदतीला धावलो. तर तिथे असणारे दोन तीन मित्र शुभम भालेराव वगैरे असे दोन चार अ, व्यक्ती पटकन जमा झाल्या. आम्ही खिशातले रुमाल वगैरे काढून त्याच्या डोक्याला बांधण्याचा प्रयत्न केला, पण रक्तस्राव फार मोठ्या प्रमाणात होता. त्याची हालचाल म्हणजे तडफड जी होती ना ती चालू होती. म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो की किती फास्ट त्याला लवकर हॉस्पिटलमध्ये नेऊन उपचार सुरू होतील आणि त्या बिचाऱ्याचा जीव वाचेल. परंतु अ, ही सगळी घटना घडल्यानंतर अ, तिथल्या जी जमाव जमा होता त्यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स आली आणि ॲम्ब्युलन्समध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. आ, त्याच्यानंतर साधारण एक दीड तासाने मलाही दुःखद घटना कळाली की अ, जी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये गेलेली होती त्याच्यावरती उपचार होण्या अगोदरच ते मयत डिक्लेअर झाले होते.
त्याचा मृत्यू झाला.
त्याच्यामुळे मलाही फार दुःख झालं. म- आम्ही प्रयत्न करून सुद्धा त्याच्यावरती म्हणजे फास्ट उपचार झाले नाहीत, याचं पण फार दुःख होतं.
खरं तर अपेक्षा होती त्या गाडीमधल्या बसलेल्या लोकांनी मदत करण्याची, पण ती झाली नाही.
तर एकंदर अं, नेमका अपघात झाला त्यावेळेस तिथं होता, मग नेमका अपघात झाला म्हणजे तो ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात झाला.
ओव्हरटेक समोरून जशी गाडी झाली ना तशी आम्ही दोघांनी पण तीच प्रतिक्रिया घेतली की म्हणलं आता टू व्हीलरवाला आमच्या समोर जो चालला होता त्याचा स्पीड काही जास्त नव्हता, तो साधारण पंचेचाळीस पन्नासच्या स्पीडने असेल आणि त्याच्या मागे माझी गाडी होती. तर ज्यावेळेस ही गाडी ओव्हरटेक करताना बाहेरून निघाली ना अचानक, तर आम्ही म्हणलं आता नक्कीच दुर्घटना घडणार आहे आणि क्षणात दोघांच्या गाड्या एक दुसऱ्याला भेटल्या होत्या.
म्हणजे एकंदर तुम्हाला म्हणजे तुम्हाला काय वाटलं का यांनी ज्यांनी अपघात केलाय त्यांनी तातडीने त्याला वैद्यकीय उपचारासाठी नेणं गरजेचं असताना तो गाडीत बसून राहिला होता, त्यावेळेस तो घाबरलेल्या अवस्थेत होता का ड्रायव्हर?
साधारण असं जाणवतंय, ॲक्सिडेंट झाल्यानंतर साहजिकच आहे ते घाबरले असतील, पण तरीही त्या परिस्थितीमध्ये जी व्यक्ती आता मृत्यूच्या दारात आहे आपण त्यांना वाचवणे फार गरजेचं आहे आणि तिथं ती भूमिका पाहिजे होती असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस अपघात घडतो, ठीक आहे चुकी कदाचित त्यांची नसेल, चुकी ह्याची पण नाही आहे, पण ओव्हरटेक जी झाली ना ती चुकी होती. कारण आम्ही समोर पाहत होतो फॉर्च्युनर गाडी ओव्हरटेक जिथं करण्याची गरज होती तिथे त्यांनी ओव्हरटेकला गाडी बाहेर काढली ना, तिथे हा दुर्घटना ही मोठी घडली.
स्कॉर्पिओ फॉर्च्युनरच्या
आणि त्याच्यानंतर सुद्धा रॉंग साईडनी पिकअप जी चालली होती तिच्या मागेच ती होते, पण रॉंग साईडला त्यांनी काढली ओव्हरटेकला ना, त्याच्या समोर ही गाडी गेल्यानंतर त्यांची डायरेक्ट समोर समोर धडक झाली.
रॉंग साईडने आला तो. तर एकंदर ही झालेली अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा घटना होऊ नये यासाठी प्रत्येकाने खबरदारी घेणे गरजेचं आहे आणि गाडी पास करताना किंवा ओव्हरटेक करताना पुरेशा नियमांचं पालन केले तर अपघात होणार नाही. संतोष वळसे पाटील, मंचर पोलीस ठाणे आवारात फॉर्च्युनर गाडी.